श्री स्वामी समर्थ. हळदी कुंकू हा सण म्हणजे स्त्री शक्तीच्या आनंदाचा आणि मांगल्याचा उत्सव आहे. प्रामुख्याने मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतच्या काळात सुवासिनी स्त्रिया एकमेकींना घरी बोलावून हळदी कुंकू करतात. हा सण का साजरा करावा त्याची काही कारणे आहेत, तर तेच मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सुवासनीचे आदरातिथ्य आणि सन्मान. हळदी कुंकू हे सौभाग्यवती स्त्रियांना मान देण्याचे एक प्रतीक आहेत. एकमेकींच्या कपाळावर हळद आणि कुंकू लावून त्यांच्यातील सुप्त दैवी शक्तींचा आदर केला जातो. पूर्वीच्या काळी स्त्रियांना घराबाहेर पडून एकमेकींना भेटण्याच्या संधी कमी असत. अशा कार्यक्रमांमुळे स्त्रिया एकत्र येतात, विचारांची देवाणघेवाण करतात आणि मैत्रीचे नाते दृढ होत जात होते. यामुळे समाजातील एकात्मता वाढण्यास मदत होते. वाण देण्याचे महत्त्व म्हणजे हळदी कुंकवाला स्त्रिया एकमेकींना वाण देतात. यामध्ये सहसा उपयुक्त वस्तू, फळे किंवा धान्य दिले जाते. देवाणघेवाण केल्यामुळे एकमेकींमधील अहंभाव कमी होऊन प्रेमाची भावना वाढते. असे मानले जाते की हळदी कुंकू लावल्यामुळे स्त्रियांमधील आदिमाया सक्रिय होते. हळदी ही पृथ्वी तत्वाचे प्रतीक आहे, तर कुंकू हे शक्तीचे प्रतीक आहेत. या विधींमुळे सकारात्मक लहरी निर्माण होतात आणि घरातील वातावरण मांगल्याने भरून जाते. हळदी कुंकू हे विशेषतः मकर संक्रांतीच्या काळात केले जाते, जो सुगीचा काळ असतो. वाण म्हणून हरभरे, ऊस, बोरे, शेंगदाणे आणि तिळगुळ दिले जातात. यातून आपण निसर्गातून मिळणाऱ्या समृद्धीप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. हळदी कुंकू करण्याची पद्धत म्हणजे सुवासिनींना घरी येण्याचे आमंत्रण दिले जाते. पाहुण्या स्त्रियांचे स्वागत करून त्यांना हळदी कुंकू लावले जाते. अत्तर व गुलाब पाणी, त्यांच्या हाताला अत्तर लावून अंगावरती गुलाब पाणी शिंपडले जाते, जे चैतन्याचे प्रतीक आहे. त्यांना ओटी भरून किंवा एखादी वस्तू देऊन सन्मानित केले जाते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणून नात्यातील गोडवा वाढवला जातो. हळदी कुंकू हा कार्यक्रम केवळ एक धार्मिक विधी नसून तो एक आनंददायी सामाजिक सोहळा आहे. हा सोहळा नेटका आणि शिस्तबद्ध कसा करावा तर बघा, हळदी कुंकू कोणत्या दिवशी करायचे आहे ते ठरवा. सहसा हळदी कुंकू हे संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत केले जाते. तसेच नातेवाईक, शेजारी आणि मैत्रिणींना फोन करून किंवा प्रत्यक्ष भेटून आमंत्रण द्या. हळदी कुंकू, अत्तर, गुलाब पाणी, अक्षदा आणि सुट्टे पैसे आपण हळदी कुंकवासाठी तयारी करायची आहेत. वाण म्हणजे समोरच्या व्यक्तीला प्रेमाने दिलेली भेटवस्तू. पारंपरिक वाणामध्ये मातीची सुगडी, हरभरे, बोरे, ऊस, तिळगुळ आणि आधुनिक वाणांमध्ये ताटली, वाटी, काचेच्या वस्तू, सौंदर्य प्रसाधने, रुमाल, रोपे किंवा पर्यावरणपूरक वस्तू दिल्या जातात. दारासमोर सुंदर रांगोळी काढा आणि तोरण लावा. आलेल्या सुवासिनींना बसण्यासाठी सोफे किंवा जमिनीवर सतरंजी टाकून बैठक तयार करा. देवापाशी दिवा लावणे म्हणजे लावला तर आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे तर ते प्रसन्न राहते. आलेल्या सुवासिनींचे हसतमुखाने स्वागत करा. त्यांच्या अंगावर गुलाब पाणी शिंपडा. सुवासिनींच्या हाताच्या पंजावर थोडे अत्तर लावावे, त्यामुळे वातावरण सुगंधी आणि प्रसन्न होते. हळदी कुंकवाची प्रथा ही हळद लावावी आणि नंतर कुंकू लावावे. काही ठिकाणी कपाळावरती अक्षदा देखील लावल्या जातात. तर बघा, जर तुम्ही ओटी भरणार असाल तर खण, नारळ आणि तांदळाने ओटी भरावी. पदराखाली वाण धरून ते सुवासिनीला द्यावे. वाण देताना सौभाग्य अक्षय राहो अशी भावना मनात असावी. शेवटी तिळगुळ देऊन गोड करावे, तोंड गोड करावे. हळदी कुंकवासाठी हलका नाश्ता ठेवण्याची पद्धत देखील आहे. तसेच तुम्ही ओल्या हरभऱ्याची उसळ, दाण्यांची उसळ, एखादा किंवा गोड पदार्थ किंवा चहा, कॉफी आणि बिस्किटे. अनेकजण जेवणाचाही या दिवशी बेत ठेवतात. आलेल्या प्रत्येक स्त्रीचा, मग ती वयाने लहान असो वा मोठी, सारखाच दोघींनाही मान द्यावा. जाताना त्यांना हातावरती तिळगुळ देऊन आपल्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणायला विसरू नका. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात वाण देण्याला अत्यंत विशेष असे महत्त्व आहे. वाण म्हणजे केवळ एखादी वस्तू भेट देणे नव्हे, तर तो सन्मान आणि सौभाग्याचा आशीर्वाद मानला जातो. दातृत्वाची आणि त्यागाची भावना. वाण या शब्दाचा मूळ अर्थ वानगी किंवा नमुना असा होतो. आपल्याकडे जे उत्तम आहे ते दुसऱ्याला देण्याची वृत्ती म्हणजे वाण. याद्वारे स्त्रियांमधील अहंकार कमी होऊन दातृत्वाची भावना वाढीस लागते. माझ्याकडे जे आहे ते मी आनंदाने तुला देत आहे, हा निस्वार्थ भाव यात महत्त्वाचा असतो. निसर्गाप्रती कृतज्ञता. संक्रांतीच्या काळात नवीन धान्य आणि फळे येतात. पारंपरिक वाणात प्रामुख्याने काही गोष्टी असतात, त्या म्हणजे हरभरे, बोरे, ऊस, गव्हाच्या ओंब्या हे सर्व नवीन पिकांचे प्रतीक आहेत. तिळगुळ उष्णता देणारे पदार्थ म्हणून हिवाळ्यात याचे महत्त्व असते. हे पदार्थ वाण म्हणून देऊन आपण निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. निसर्गाने आपल्याला जे भरभरून दिले आहेत ते समाजाला वाटणे हा त्यामागचा एक उद्देश असतो. सौभाग्य वृद्धी आणि आशीर्वाद. धार्मिक समजुतीनुसार सुवासिनी स्त्रिया या साक्षात महालक्ष्मीचे रूप मानल्या जातात. त्यांना वाण दिल्याने घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो आणि कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य व सौभाग्य देखील टिकून राहते अशी श्रद्धा आहे. वाण घेणारी आणि देणारी अशा दोन्ही स्त्रिया एकमेकींना अखंड सौभाग्यवती भव असा मूक आशीर्वाद देत असतात.
आनंदाची देवाणघेवाण हळदी कुंकवात काहीतरी लुटण्याचीच पद्धत आहे. जेव्हा एखादी स्त्री वाण देते तेव्हा ती आपले सुख आणि आनंद इतरांसोबत वाटून घेते. यामुळे मानवी मनात आनंदाची वृद्धी होते आणि सामाजिक जवळीक वाढते. सामाजिक एकता आणि समरसता. वाण देताना कोणतीही जात, धर्म किंवा धार्मिक स्तर पाहिला जात नाहीत. घरी आलेल्या प्रत्येक सुवासिनीला सारख्याच आदराने वाण दिले जाते. यामुळे समाजात एकता, प्रेम आणि आपुलकी निर्माण होते. विशेषतः ज्या स्त्रिया दैनंदिन कामात व्यस्त असतात त्यांना या निमित्ताने एकत्र येऊन विरंगुळा मिळतो. वाण देताना लक्षात घ्यायच्या काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे बघा, पदराखाली वाण घेऊन आपण वाण घेताना सुवासिनीने आपल्या पदराचा आधार घ्यावा, ज्याला ओटी भरणे असे म्हणतात. वाण म्हणून अशी वस्तू निवडावी जी समोरच्या व्यक्तीच्या उपयोगाची असेल, जेणेकरून त्या वस्तूचा अनादर होणार नाहीत किंवा वाण देताना मनात शुभ आशीर्वाद आणि आदराची भावना असावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.